नमस्कार, आज मी डाळ पालक बनवते. त्यासाठी मूठभर पालक घेऊन ती बारीक चिरून घेणार आहे. यानुसार बारीक चिरून ती पाण्यात पाच मिनिटांसाठी बुडवून ठेवूया. दुसरीकडे दोन चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून ती पाच मिनिटांसाठी पाण्यात बुडवून ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात चार पाच हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून ते मिक्सरला लावून फिरवून घेऊया. याप्रमाणे ते बारीक करून साईडला ठेवूया. एक टमॅटो चिरून घेऊया. दोन तीन लसणाच्या पाकळ्या खिसून घेऊया. पाण्यात बुडवून ठेवलेली पालक चाळणीत ओतून स्वच्छ धुवून घेऊया. यानुसार स्वच्छ धुवून गॅसवर भांडं ठेवून चार चमचे तेल घालून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, लसूण, पाव चमचा हिंग, किंचित हळद घालून ते मिक्स करून घेऊया. चिरलेली भाजी घालून टमॅटो, धुवून ठेवलेली डाळ घालूया. ते तेलावर काही सेकंद परतून घेऊया. यावर झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. झाकण काढून मिक्स करून यामध्ये तयार केलेले कूटमिरचीचे वाटण घालून मिक्सरचं भांडं धुवून त्यात पाणी घालूया, मिक्स करूया. एक कपभर गरम पाणी घालून गरजेनुसार कमी जास्त पातळ करून चवीनुसार मीठ घालूया. हे मिक्स करून एक उकळी येऊ देऊया. तोपर्यंत आपण बाजरीची भाकर करून बाजरीच्या भो भाकरीसोबत सर्व करूया. Thanks for watching.